नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर पावसामुळे जे अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं तर त्यासाठी तीस जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर तीस जिल्ह्यांसाठी किती कोटी रुपये मंजूर झालेले आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर हेक्टरी छत्तीस हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत, तर ते कोणते जिल्हे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नोव्हेंबर अखेरच्या अवकाळी पावसामुळे राज्यात बारा लाख सत्याऐंशी हजार हेक्टरवर पिकांचे नुकसान झाले आहे. त्यासाठी कृषी विभागाने राज्य सरकारकडे तेराशे एकोणऐंशी कोटी रुपयाच्या भरपाईची मागणी केली होती. त्याचबरोबर राज्य आपत्ती निर्मूलन निधीतून ही भरपाई मिळणार असून याचा लाभ तेवीस लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर याचा लाभ तेवीस लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर ही मदत लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. अवकाळी पाऊस व गारपीट झाल्यामुळे तब्बल दीड महिना उलटून गेला तरीही राज्यातील नुकसानग्रस्त भागातील पिकांचे पंचनामे हे रखडलेले आहेत. तर हा जो अहवाल दिलेला आहे तो लोकमतने प्रसिद्ध केलेला आहे. तर राज्यातील बारा लाख सत्याऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाल्याचे याच्यामधून स्पष्ट झालेले आहे. तर अवकाळीचा फा सर्वाधिक जो फटका आहे तर तो अकोला जिल्ह्यात बसला होता. त्यामधील एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सत्तावीस हेक्टर क्षेत्र हे बाधित आहे. त्या खालोखाल अमरावती, बुलढाणा, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा तर यांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर बुलढाणा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना एकशे सदतीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मिळणार आहेत. तर ते कोणते कोणते जिल्हे आहेत तर त्याला हा जो फायदा आहे तर तो मिळणार आहे, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर त्याची जी लिस्ट आहे तर ती लोकमतने सुद्धा प्रसिद्ध केलेली आहे. तर ती सुद्धा मी सांगते तुम्हाला की त्याच्यामध्ये त्यांनी कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे तर ते आपण बघूया. तर इथे बघू शकता ठाणे जिल्हा आहे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे. तर हे जे आहे तर ते पहिला कॉलम तुम्ही बघू शकता ते क्षेत्र आहे हेक्टरी, त्याचबरोबर इतके शेतकरी आहेत आणि जी पुढची जी रक्कम आहे तर ती त्यांना मिळालेली आहे. त्याचबरोबर दुसरा कोणते जिल्हे आहेत ते बघूया. सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली तर हे सुद्धा जिल्ह्यांचा समावेश आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर यासुद्धा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.